नमस्कार मंडळी, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आहे अंगारकी संकष्टी. तर संकष्टी निमित्ताने मला आज करायचे होते उकडीचे मोदक. शिवाय मी आज वालाचं बिरडंसुद्धा करणार होती. तर त्यासाठी मी ते शेवग्याच्या शेंगा आणि मला जे उद्या टिफिनसाठी जे लागणारे भाजी हे सगळं घेण्यासाठी ते भाजी घेत होती. आणि भाजी वगैरे घेऊन झाल्यानंतर मला शिवाय मोदकासाठी आपल्याला सारणसुद्धा करायचं आहे की नाही, तर त्यासाठी मला नारळसुद्धा घ्यायचं होतं. तर हे सगळं मी घेत होते आणि ह्याच्यामध्ये माझी गडबड चालू होती, कारण 7 वाजायला आले होते आणि दिशांचं ट्युशन सुटण्याचा टाईमसुद्धा असतो, कारण त्याला 7 वाजता ट्युशनवरून घेऊन यायचं असतं. तर दिशांगला इथे मी ट्युशनवरून घेऊन आले आणि त्यालासुद्धा सांगितलं आपण आज काय बनवणार आहे, तर देवबाप्पाचा प्रसाद मोदक बनवणार आहे, कारण त्यालासुद्धा हे उकडीचे मोदक खूप जास्त आवडतात. तर आता आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी हे सगळं साहित्य वगैरे ठेवलं आणि म्हटलं फटाफट फ्रेश होते, कारण उकड काढण्यामध्ये मोदक वळण्यामध्ये थोडा वेळ जातो. शिवाय वालाचं बिरडंसुद्धा आपल्याला बनवायचं आहे, तर वाल सोलायलासुद्धा उशीर होणार ना. तर वाल लवकर सोलण्यासाठी मी काय करते म्हणजे का, थोडंसं गरम पाण्यामध्ये वाल 5 मिनटं ठेवते, त्याच्याने कसं की वाल हे पटकन इझिली सोलले जातात. तर इकडे मी सारण वगैरे सगळं रेडी केलं आणि माझं जेवण रेडी करून घेतलं आणि फटाफट एक मोदक वळायला घेतले, कारण मी 15 मिनटामध्ये माझे 11 मोदक होतात, कारण की पहिल्यापासून सवय, त्यामुळे कसं असं कठीण जात नाही. तर इकडे मी मोदक वळून घेत आहे आणि सगळे मोदक ही मी वळून घेतले आणि वळतानाच मी गरम पाणी करायला ठेवलं, ज्याच्याने कसं आपली मोदकाला उकड पण चांगली असते आणि उकडतात पण लवकर. तर त्याच्याने कसं मोदक हे आपले खूप लुसलुशीत मऊसूत होतात, म्हणून मोदक करतानाच गरम पाणी ठेवायचं. तर आता माझे मोदक रेडी झाले, त्याला मी बघा छान असं उकडलेसुद्धा आहेत आणि मस्त असे वाफळते आपले हे गणपती बाप्पाचा प्रसाद उकडीचे मोदक रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा हा आपला छोटासा व्हिडिओ आवडेल नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि सुदृढ राहा.